नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. चैत्र महिन्यामध्ये साजरे करण्यासारखे बरेच उत्सव असतात. खास करून स्त्रियांचा एक सण म्हणजे चैत्र गौर हा एक महत्त्वाचा आनंदाचा सण असतो. चैत्र गौर ही प्रत्येक घराघरामध्ये बसवली जात नसली तरीही संपूर्ण भारतभर आपापल्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या राज्यात त्याचे वेगवेगळे नावंसुद्धा आहेत, तर त्या पद्धतीने बऱ्याच जणांच्या घरी ही चैत्र गौर बसवली जाते. आता चैत्र गौर म्हणजे काय की तर साक्षात पार्वती मातेची चैत्रगौर या स्वरूपातील ही पूजा असते. पूर्वीच्या काळी लग्न झालेल्या मुली ह्या माहेरी येत असत या महिन्यामध्ये, म्हणूनच आपली लेक, आपली मुलगी मुलगी ही सुखामध्ये नांदावी, तिच्या आयुष्यात कुठलेही संकट येऊ नये म्हणून पूर्वीच्या काळी बऱ्याचशा बायका चैत्रगौर बसवायच्या आणि आपल्या मुलीला माहेरी आणायच्या आणि त्या निमित्ताने आ घरामध्ये आनंदी वातावरण राहायचं आणि महिनाभर हा बायकांचा उत्सव म्हणून साजरा व्हायचा. प्रत्येक स्त्री जिला मुलगी आहे, मुलीचं लग्न झालेलं आहे, त्या सर्व बायका बऱ्याच जणी ही पूजा करतात, चैत्रगौर घरामध्ये बसवतात आणि मुलीला माहेरी आणलं जातं. तर खूप आनंदाचा हा सोहळा असतो की चैत्र महिन्यामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा असतो. त्यानंतर चैत्र शुद्ध तृतीयेपासून ते वैशाख शुद्ध तृतीयेपर्यंत म्हणजेच अक्षय तृतीयेपर्यंत ही चैत्रगौर घराघरामध्ये बसवली जाते. आता काही ठिकाणी चैत्रगौर ही दीड दिवसाची सुद्धा बसवतात, तर काही घरांमध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी याचं विसर्जन केलं जाते. परंतु बऱ्याच ठिकाणी एक महिनाभर ही चैत्रगौर बसवली जाते आणि खूप आनंदामध्ये हा उत्सव असतो. बऱ्याच ठिकाणी राससुद्धा मांडली जाते, मखरसुद्धा बांधतात, पण एवढा मोठा उत्सव बऱ्याच ठिकाणी करत नाही. म्हणूनच छोटासा घरगुती हा कार्यक्रम असतो. आधी अगदी सोप्या पद्धतीने आपण चैत्रगौर बसवत असतो. काय करायचं की चैत्रगौर आपल्या घरामध्ये नसते, बऱ्याच जणांकडे ही मूर्ती नसते, म्हणूनच पार्वती स्वरूपातील ही पूजा असते. म्हणूनच तुम्ही आपल्या देवघरामधील अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची. सर्वप्रथम काय करायचं की आपण सगळ्यात पहिले गणपतीची पूजा करतो, म्हणून सुपारी स्वरूप आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत. प्रथम सुपारीला तामणात घेऊन आपण सुपारीचा पंचामृत आणि शुद्ध पाण्याने आपण सुपारी धुवून घ्यायची. त्यानंतर दोन विड्याच्या पानांवर आपण सुपारीला स्थापन करायचं आहे. थोडीशी अक्षता टाकून त्यावर सुपारी ठेवायची आहे आणि त्याची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. ही झाली आपली गणपतीची स्थापना. त्यानंतर आपण काय करायचं की चैत्रगौर बऱ्याच जणांच्या घरी नसेल, मूर्ती नसेल, तर त्यांनी काय करायचं की आपली ही पार्वती स्वरूपातील पूजा आहे, त्यामुळे आपण आपल्या देवघरामधील अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतली तरीही काही हरकत नाही. आम्हीसुद्धा अन्नपूर्णा मातेचीच मूर्ती घेतो. अन्नपूर्णा मातेची मूर्ती, अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वती माताच आहे. अन्नपूर्णेची मूर्ती आपण तामणामध्ये घ्यायची, त्याचा त्या मूर्तीचा व्यवस्थित आपल्याला श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर रुमालाची तुम्हाला साडी नेसता आली तर फार सुंदर, व्यवस्थित साडी नेसून आणि जसं की आपण जसं की आपण कृष्णाचा छोटासा ड्रेस असतो किंवा छोटे छोटे ड्रेस असतात त्याच्या पर त्याप्रमाणे जर तुम्हाला साडी घालता आली गौरीला तर अतिउत्तम. खाली तुम्ही तांदळाने भरलेला तसा ग्लास जर घेतला तर त्याला तुम्हाला व्यवस्थित साडी नेसता येईल आणि त्या ग्लासवर मग अन्नपूर्णा माता ठेवायची वरती आणि खाली मस्तपैकी असा साडी नेसायची आहे. खूप छान वाटते आणि अलगद आपल्याला ती मूर्ती आप झोपाळ्यावर ठेवायची आहे. झोपाळा मांडून त्यावर आपण मूर्ती ठेवून तिची प्रतिष्ठापना करून हळदी कुंकू वाहून गंध, फूल, अक्षता, धूप, दीप दाखवून पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. अशी साधी सोप्या पद्धतीने आपल्याला प्रतिष्ठापना करायची आहे अन्नपूर्णा मातेची म्हणजेच चैत्र गौरीची. त्यानंतर या सणाला सगळ्यात महत्त्वाचं असतं बघा, आता टरबूज नवीन यायला लागले, कलिंगड ज्याला आपण म्हणतो, त्या कलिंगडाची व्यवस्थित व्यवस्थित काप करून किंवा एका डिझाईनमध्ये आपण व्यवस्थित काप करून कलिंगड असे सुशोभित दिसावे म्हणून आपण ठेवू शकतो प्रसाद म्हणून. तर बऱ्याच ठिकाणी अशी फुलाच्या आकारामध्ये कलिंगड कापले जातात, त्याचा प्रसाद म्हणून सुशोभित छान दिसायसाठी आपण त्याची रास ठेवू शकतो. त्याचप्रमाणे चैत्रगौरीला नैवेद्य दाखवण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते म्हणजे कैरीच्या पन्ह्याचं. कैरीचं पन्हं तयार करून त्याचं सरबत करून आपण चैत्रगौरीला देत असतो. त्याचप्रमाणे जर तेही शक्य नसेल तर कलिंगडाचं ज्यूससुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याचप्रमाणे भिजवलेली चण्याची डाळ, कैरी आणि चण्याच्या डाळीची जी चटणी असते तीसुद्धा तुम्ही तयार करू शकता किंवा किंवा कैरीची जी गोड आंबट चटणी असते तीसुद्धा तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. कैरीचा कुठलाही पदार्थ नैवेद्यासाठी तुम्ही ठेवू शकता. आणि भिजवलेली चण्याची डाळ जी की आपण गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण नैवेद्य म्हणून करत असतो की चणा डाळ भिजवत टाकून आपण तिला फोडणी घालत असतो, ती डाळसुद्धा तुम्ही नैवेद्याला ठेवली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण नैवेद्याचं जे महानैवेद्याचं ताट असतं त्याच्यामध्ये बरेच जण पुरणपोळी, कोशिंबीर, त्याचप्रमाणे कैरीची लुंजी, वरण भात आणि वरण भाताचा नैवेद्य तर असतोच. गौरी गण गौरीला कुठल्याही नवरात्रामध्ये गौरीसाठी, देवी मातेसाठी, लक्ष्मी मातेसाठी आपण पूर्ण वरणाचा महानैवेद्य आपल्याला करायचा असतो आणि त्यातच आपल्याला कैरीचे पन्हं म्हणजे कैरीचा ज्यूस आणि कलिंगडाचा ज्यूस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भिजवलेली चण्याची डाळ हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याला विडा नैवेद्याला ठेवू शकता आणि अशा प्रकारे छान सुशोभित करून आपण ही छोट्या साध्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडायची. अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही अशी रचना करायची आहे. खूप सुंदर घरामध्ये वाटते. पूजेच्या डाव्या साईडला म्हणजे आपल्या उजव्या साईडला शंख, डाव्या साईडला घंटा या प्रकारे आपल्याला रचना करायची आहे. छोटासा पाण्याचा कलश आपल्याला ठेवायचा आहे आणि सुशोभित फुलांनी आपल्याला व्यवस्थित सजावट करून आपल्याला ही रचना करायची आहे. मोगऱ्याच्या फुलांचं खूप जास्त महत्त्व असतं या दिवशी, म्हणून मोगऱ्याच्या फुलांची वेणी जर देवीला मिळाली तर अतिउत्तम. या दिवसांमध्ये तुम्हाला सहज मोगरा मोगऱ्याची फुलंसुद्धा मिळून जातील, तर त्याप्रमाणे तुम्ही सजावट करू शकता. घरच्या घरी सोप्या पद्धतीने या प्रकारे आपल्याला सजावट करायची आहे. त्यानंतरची गोष्ट अशी की महिनाभरामध्ये आपल्याला रोज नैवेद्य, रोज दोन टाईम नैवेद्य, दोन वेळा, रोज दोन वेळा नैवेद्य, दोन वेळा आरती याप्रमाणे आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे महिनाभरात केव्हाही एकदा आपल्याला सुवासिनींना जेवण घराय सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवायचं असतं. म्हणजे कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हळदी कुंकवाला बोलू शकता किंवा महिनाभर शुभच असतो, कुठल्याही दिवशी तुम्ही हळदी कुंकवाला बायकांना, कुमारिकांना बोलवलं तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी म्हणजे कोकणाच्या साईडला अशी पद्धत आहे की महिलांना जर हळदी कुंकवाला बोलल्या बोलवल्यानंतर त्यांचे त्यांचे पाय पाण्याने धुवून त्यांना चंदनाचा लेप लावून म मग घरामध्ये बोलवलं जातं आणि हळदी कुंकू देऊन चन भिजवलेल्या चणाच्या डाळींनी त्यांची ओटी भरून गोड पदार्थ खिरापत म्हणून त्यांना दिली जाते आणि त्यांचा मानसन्मान केला जातो. तर अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी तर सुवासिनींना बोलवून त्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य करून जेवणसुद्धा दिलं जातं. तेवढाच तो पार्वती स्वरूप कुमारिकांचा किंवा सुवासिनींचा आपल्याकडून होणारा सन्मान असतो. म्हणूनच खूप मोठ्या उत्साहाने, खूप मोठ्या उत्सवात, खूप मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यतः चैत्रगौर ही मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. आपल्या केंद्रा केंद्रांमध्ये सुद्धा चैत्रगौर बसवली जाते. खूप सुंदर हा उत्सव असतो. म्हणूनच ही माहिती मी तुमच्यापर्यंत आणली आहे. जर कोणाला इच्छा असेल तर नक्की चैत्रगौर बसवा. घरच्या घरी खूप सोप्या साध्या पद्धतीने आपण चैत्रगौर बसू शकतो. चैत्र शुद्ध तृतीयेपासून आपल्याला ही चैत्रगौर बसवायची आहे आणि आपल्या लेकी मुली ज्या की सासरी गेल्या आहेत त्यांना तिथे चांगलं आयुष्य मिळो, चांगलं त्या त्या आनंदित राहू, त्यांचं आयुष्य त्यांच्या आयुष्यामध्ये वैभव वाढत जाण्यासाठी ही पूजा मा ही पूजा त्यांच्या आईंनी म्हणजेच आपल्या लेकीसाठी आईने केलेली ही पूजा असते चैत्रगौर ही पूजा. म्हणूनच चैत्रगौरमध्ये चैत्र महिन्यामध्ये मुली ह्या माहेरी येतात आणि आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे गौरांगण ही सुद्धा एक पद्धत आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकृतीमध्ये रांगोळ्या केल्या जा रांगोळ्या काढल्या जातात. खूप छोट्या छोट्या पद्धतीच्या अशा रांगोळ्या, खूप छोटे छोटे आकार आकृत्या असणाऱ्या ह्या सुंदर रांगोळ्यांची सुद्धा वेगळ्या प्रकारच्या छोट्या छोट्या सुंदर रांगोळ्यांनी सुद्धा सुशोभीकरण केलं जातं. त्यामध्ये ते बरेच आकार, बरेच सुंदर सुंदर रचना तुम्हाला पाहायला मिळतील. तर यामध्ये प्रत्यक्ष सगळ्या देवांचा वास असतो. ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिशक्ती, लक्ष्मी माता, शिवशक्ती यांचं सगळ्यांचं स्वरूप असलेल्या रांगोळ्या असतात, म्हणून गौरांगण त्याला म्हणतो. त्या त्यांनीसुद्धा अंगण सुशोभित केलं जातं आणि जिथे आपण गौरी बसवतो तिथे ह्या रांगोळ्या काढल्या जातात. असा सुंदर हा उत्सव असतो. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचता येईल. श्री स्वामी समर्थ.